AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नारायणगाव बायपासला C N G वाहतूक करणाऱ्या गाडीतून गॅस गळती झाल्याने भीतीचे वातावरण पसरले होते. गॅस संपल्यानंतर ही गाडी निघून गेली आहे. हायवेवर ही घटना घडल्याने अनुचित प्रकार घडला नाही. या निमित्ताने या वाहनाच्या सुरक्षिततेचा प्रश्न समोर आला असून या घटनेची गंभीर दखल शासनाने घेऊन या घटनेला जबाबदार असलेल्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.